नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भानुशाली वकील हा आकाशजवळ येतो आणि म्हणतो की आकाश, आमचा जरा तू चांगला फोटो काढशील का? त्याच वेळेला आता आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश स्वतःला खूपच कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. भानुशाली वकील म्हणतो की अरे काय ना, आताच भूमीने मला होकार दिलेला आहे, म्हणूनच मग या सगळ्या मोमेंटला जपून ठेवावं म्हणून मी आमच्या दोघांचा फोटो काढण्यासाठी तुला म्हणतोय, तर प्लीज तो आमच्या दोघांचा फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढशील का? तेव्हा आकाशची खूपच चिडचिड होत असते. आकाश त्याला काहीच बोलत नाही. भानुशाली वकील मात्र त्याच्याकडे बघतच बसलेला असतो. त्याच वेळेला आता आकाशला तो म्हणतो की प्लीज आकाश, अरे तू मित्र आहेस ना भूमीचा, मग मित्र म्हणून तुझ्याही ही मोमेंट लक्षात चांगलीच राहिली पाहिजे, म्हणूनच मग तू हा फोटो काढ. पण आकाश त्याचं काही ऐकत नाही. त्याच वेळेला आता लगेच भानुशाली म्हणतो की जाऊ देत आकाश, तू नको म्हणतोयस तर मग प्रशांत तू तरी आमचा फोटो काढू शकतोस ना, कारण तू तर भाऊ आहेस ना लहान भूमीचा, आणि भाऊ बहीण तुम्ही सगळं शेअर करता ना, म्हणूनच मग तू हा फोटो काढ, म्हणजे कसं आहे ना तुझ्या बहिणीला पण खूप बरं वाटेल, असं म्हणून भानुशाली आता मोबाईल हा प्रशांतकडे देत असतो आणि त्याचं आकाशकडे पूर्ण लक्ष असतं. आकाशला या सगळ्याचा खूपच राग येत आहे हे त्याला कळत असतं, तरीही तो मुद्दाम हे सगळं करतो. त्यानंतर मग तो प्रशांतला म्हणतो की प्रशांत घेतोयस ना फोन? आता प्रशांत तो फोन घेतो आणि त्यानंतर भानुशाली हा भूमीच्या बाजूला जाऊन उभा राहतो. आकाशला ते काही बघवत नसतं. या सगळ्यामुळे आकाशला खूपच राग येत असतो आणि त्यानंतर माधवरावांना पण हे काही पटत नसतं आणि ते मुद्दामच त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतात. त्याच वेळेला आता भानुशाली हा भूमीला मे I असं म्हणून तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याच वेळेला भूमीला आता ते सगळं काही आवडत नसतं. भानुशाली भूमीला स्माईल द्यायला सांगतो, तेव्हा आता भूमी त्याला स्माईल देते आणि त्यानंतर मग आता इथे हे सगळं होत असताना प्रशांत फोटो काढून त्यांच्याकडे देतो आणि भानुशाली म्हणतो की वा, किती सुंदर फोटो आलेला आहे, खरंच खूप फोटो जपून ठेवण्यासारखा आहे. भूमी, हा फोटो ना मी खूप जपून ठेवणार आहे. त्याच वेळेला भूमी म्हणते की बरं, मला महाजनांकडे जावं लागेल, मी माझं काम ना अर्धवट टाकून आली आहे, तिथे काही सांगितलं पण नव्हतं, मी निघते. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे भानुशाली म्हणतो की मला जरा तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आतापर्यंत भूमी मी तुझ्यावर कोणताही अधिकार गाजवला नव्हता, कारण मी तेव्हा तुझा नवरा नव्हतो, पण आता तू मला होकार दिलायस होणारा नवरा म्हणून, म्हणून मी एक माझी इच्छा बोलून दाखवतो, ते म्हणजे की मला आवडणार नाही की तू त्या महाजनांच्या घरी नोकरी केलेली. मला कळतंय की तू तिथे नोकरी करत होतीस ते फक्त गरजांसाठी, पण आत्ता काहीच गरज नाही, आत्ता मी सगळं सांभाळून घेईन. घरातल्या सगळ्या गोष्टी, बाबांची काळजी किंवा घरातलं जे काही आहे ती सगळी आता माझी जबाबदारी, म्हणूनच इथून पुढे तू काळजी करू नकोस, इथून पुढे सगळं मी बघून घेईन, असं भानुशाली म्हणत असतो.
आणि त्यानंतर आकाशलाही ते सगळं बघवत नसतं. भानुशाली म्हणतो की हे बघ, नवरा म्हणून मी तुझ्यावर आता हक्क गाजवतोय मला माहिती आहे, पण मला हे नाही आवडणार माझ्या बायकोने दुसरी कुठेतरी नोकरी केलेली. म्हणूनच तुझ्या घरचं जे काही असेल ते सगळं मी बघून घेईन, तुझ्या नाही तर आपलं आहे ते, म्हणूनच. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, हा महिना होऊन दे, मग मी त्यांना सांगते. तेव्हा मग तो म्हणतो की नाही, महिना तरी कशाला, तू आतापासूनच नोकरी सोडलीस तर उत्तमच होईल, कशाचीही काळजी करायला नको. आणि अगं आता आपल्या लग्नाच्या घाईला सुरुवात होणार आहे ना, लग्न असेल आपलं, मग सगळी खरेदी वगैरे आणि हे सगळं तू ते सगळं काम सांभाळून कसं करशील, म्हणूनच म्हणतोय की राहू दे, त्यापेक्षा ही नोकरीच तू सोडून दे, असं तो तिला सल्ला देतो. त्यानंतर मग आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते. आता महाजन म्हणतो की बस माझी इतकीच इच्छा आहे की तू तिथे सांगावंस आणि ही नोकरीतून मुक्त व्हावंस आणि बाकी कसल्या काही गोष्टी आहेत त्या सोडून दे. आणि हो, आकाश तर आहेच ना, आकाश तुला समजून घेईल आणि तो तुझा चांगला मित्र आहे, तर तो त्या सगळ्या गोष्टी नक्की समजून घेऊ शकतो, असं भानुशाली हा आकाशला म्हणतो. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की ठीक आहे, पण मला तिथे तर गेलं पाहिजे, मला माझे कपडे वगैरे सगळे घेतले पाहिजेत ना, आणि तिकडच्या माणसांना मला बाय पण बोलायला हवं, कारण त्यांनी या काळामध्ये मला खरंच खूप साथ दिली होती. त्याच वेळेला मग भानुशाली म्हणतो की हो, मग ते तर तू करायलाच हवंच आणि एक नवरा म्हणून माझ्या बायकोच्या इच्छा जपणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून त्या गोष्टींपासून मी कधीही लपवणार नाही किंवा अडवणार नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की काही झालं तरीही तू आता तिथून नोकरी सोडावंस अशीच माझी इच्छा आहे, असं भानुशाली बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की ठीक आहे भूमी, आपण निघूया का? त्याच वेळेला भूमी म्हणते की हो, आपण निघूया आकाश, असं म्हणून ते दोघेही निघायला जातात. त्याच वेळेला भानुशाली म्हणतो की नको, आकाशसोबत कशाला, भूमी मी आता तुझा होणारा नवरा आहे, मग मी तुला सोडायला येणार, असं म्हणून तो आता पुन्हा भूमीवर अधिकार गाजवू लागतो. आणि त्याच वेळेला आता भूमी ही पुढे होते आणि भानुशाली हा आकाशजवळ जातो आणि म्हणतो की आकाश, I get my word. आणि तो आता त्याच्याकडे बघून हसत असतो. आकाशला तो म्हणतो की आकाश, मी माझं प्रॉमिस दिलेलं पूर्ण केलेलं आहे, मी माझं चॅलेंज दिलेलं आज जिंकलो आहे, भूमीने मला प्रपोजला होकार दिला आहे, आता इथून पुढे बघ मी काय करतो ते, लवकरच आता भूमी आणि माझं लग्न होणार, असं तो बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला तिथे माधवराव बसून असतात, त्यांनाही काहीही पुढे बोलता येत नाही. भानुशाली बाबा येतो असं म्हणून तिथून निघून जातो. आणि त्याच वेळेला आकाशला मेलाहून मेल्यासारखं झालेलं असतं. तर पुढे काय करावं त्याला काहीच सुचत नाही. तर इथे वेदांगी आणि बाकीचे सगळे आनंदाने वेडे झालेले असतात. भूमी आता घरातून कायमची निघून जाणार यामुळे सगळेजण आनंदी असतात. त्याच वेळेला रागिनी म्हणते की अगं ती भूमी मूर्ख तयार झाली त्या भानुशालीसोबत लग्नाला. तेव्हा वेदांगी म्हणते की हो ना, तो भानुशालीशी कसा आहे तो, तरी पण ती त्याच्यासोबत लग्नाला तयार झाली. आणि त्यानंतर मग रागिनी म्हणते की ही अशी माणसं असतात ना, ती कीर्तीपणाचा आणि त्यागाची मूर्ती असतात आणि त्यागाची मूर्ती करणाऱ्या लोकांमध्ये भूमीच्या डोक्यावर तर शिरोमणीच असला पाहिजे. इतकी मोठी त्यागाची मूर्ती आहे ना की काहीही करायला तयार होते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की फायनली भूमी या घरातून आता निघून जाणार आणि भानुशाली सोबत जाणार. तेव्हा आता लगेच अभिजित म्हणतो की हो, आता काय भूमी आल्यावर उगीचच आपण खोटं खोटं रडून दाखवायचं की भूमी आपल्याला निघून जाते याचा त्रास झाला आहे असं दाखवायचं. तेव्हा वेदांगी म्हणते की मग या सगळ्याचं क्रेडिट मला जातं, कारण मीच तिला या घरातून पाठवली. तेव्हा लगेच पुढे रागिनी म्हणते की हो बरोबर आहे तुझं, तुझ्या या कामामुळेच आणि ॲक्टिंगमुळेच ती घरातून निघून जाणार आहे. त्याच वेळेला रागिनी म्हणते की आता काय करायचं, आता जेव्हा भूमी येईल ना तेव्हा काय करायचं, मुद्दामच मगरीचे अश्रू गाळायचे आणि दाखवायचं की बाई ग भूमी, तुझ्या जाण्याचा आम्हाला खरंच खूप त्रास होतोय, प्लीज जाऊ नकोस, पण मात्र मनात वेगळंच ठेवायचं. तेव्हा हे ऐकून अभिजित हसायला लागतो. तो म्हणतो की हो खरी गोष्ट आहे, आता ती भूमी जाणार याचं आपल्याला दुःख झालं असंच दाखवायला लागेल, खोटी खोटी ॲक्टिंग करायची. नंतर वेदांगी म्हणते की आपल्या आकाशला आता फायनली मुक्तता मिळाली. नंतर आता रागिनी म्हणून दाखवते की एकदाची भूमी गेली की वेदांगी तू या घराची सून होणार आहेस, लक्षात ठेव, तुझ्या हातात आता आकाश असणार आहे. भूमी गेली की सगळी सत्ता आपल्या हातात आली असं समजायचं. हां, भूमी निघून गेली की आकाश तिच्या बिझी होणार आणि त्यानंतर मग असं म्हणून ती अभिजितला खुणावणार. तिला म्हणायचं असतं की अभिजित प्रॉपर्टी सगळी आपली. आणि त्यानंतर मग आता भूमी ही स्वतःचे कपडे भरत असते आणि हे होत असताना तिच्या मनाला खूपच त्रास होत असतो. ती कपडे भरत असते पण मात्र तिचं लक्ष हे घडलेल्या पूर्ण प्रकाराकडेच असतं. जे काही झालंय त्याचा तिला खूपच त्रास झालेला असतो. त्यानंतर मग आता भूमी विचार करत असते की हे सगळं माझ्यासोबत काय होतंय आणि ती समोरच भिंतीवर आईचा फोटो बघते आणि तो फोटो पाहून तिला खूपच वाईट वाटत असतं. ती आईबद्दल आता विचार करत असते आणि त्यानंतर तो फोटो ती काढून स्वतःच्या बॅगेमध्ये भरत असते. त्याच वेळेला तो फोटो काढत असताना तिच्या डोक्यामध्ये सतत आकाशचेच विचार सुरू असतात आणि आकाशनेच तो फोटो लावलेला असतो ते तिला आठवतं. एके दिवशी आकाश तिला स्वतःच्याच रूममध्ये घेऊन येतो. तेव्हा भूमी विचारते की आकाश, मी जिथे राहते त्याच रूममध्ये मला तू का आणलंस? तेव्हा भूमी त्याला म्हणते की काय झालंय? तेव्हा आकाश आता समोर तो फोटो बघतो आणि फोटो पाहिल्यावरती भूमीला खूपच आनंद झालेला असतो. आपल्या आईचा फोटोने तिला खूपच बरं वाटलेलं असतं. आता तीच आठवण तिला येत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. तितक्यातच तिला फोन येतो. ती म्हणते की बाबांचा फोन आणि ती फोन उचलते. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं भूमी बाळा, हे काय आहे? हा निर्णय तू इतका तडकाफडकी का घेतलास मला कळलं नाही. म्हणजे भानुशालींशी लग्नाचा विचार कधी केलास आणि कधी होकार दिलास खरंच काही कळले नाही मला. तेव्हा भूमी म्हणते की बाबा अहो असं काय करताय तुम्ही? तुम्हीच तर मला इन्सिस्ट केलं होतं ना की भानुशालींसोबत लग्न कर, चांगले आहेत म्हणून.
तेव्हा लगेच बाबा म्हणतात की एक मिनिट, मला काहीच कळत नाही आहे. मी कधी तुझ्याशी या संदर्भात बोललो होतो? खरं तर आपण या संदर्भात कधी बोललोच नाही, त्याच्या संदर्भात आपलं बोलणंच कधी झालं नाही. तेव्हा मग भूमी म्हणते की बाबा, मी जेव्हा तुम्हाला भेटायला आले होते तेव्हा तुम्हीच मला भेटला नाहीत आणि मला मेसेजवरून फोन केला नाहीत, पण मेसेज करून सांगितलात की भानुशाली चांगले व्यक्ती आहेत, त्यांना तू होकार देऊ शकतेस लग्नासाठी. आता तुम्हीच इन्सिस्ट केलात म्हणूनच मी त्याबद्दल विचार केला. आत्तापर्यंत मी काही विचार केला नव्हता, मी नकारच देणार होते, पण आता मी होकार देऊन टाकला, कारण तुमचंही तसंच मत होतं आणि इथे घरामध्ये वेदांगी आणि आकाशमध्ये माझ्यामुळे जरा प्रॉब्लेम क्रिएट व्हायला सुरुवात झाली होती, म्हणूनच मी लग्नाला आज फायनली होकार दिलाय. तेव्हा बाबा म्हणतात की नाही गं बाळा, काहीतरी गैरसमज होतोय. मी तुला कधी मेसेज केला मलाही आठवत नाही. भूमी म्हणते की बाबा प्लीज आठवण्याचा प्रयत्न करा, तुम्हीच तर हे सगळं केलं होतं ना आणि तुम्ही कसे काय विसरताय? त्याच वेळेला आता लगेच ते म्हणतात की नाही, हे बघ भूमी बेटा, काहीतरी गैरसमज आहे, नक्कीच हे काहीतरी वेगळं आहे. मी माझ्या मोबाईलमधनं मेसेज आणि खरं तर भानुशालींबद्दल इतकासा बोलायला आपल्याला वेळही कधी मिळाला नाही गं. तेव्हा आता त्याच्या लक्षात येऊ लागतं, समोर निलांबरी येते तेव्हा की हे सगळं काम कदाचित निलांबरीचंच असावं. निलांबरी पाणी प्यायला येते तेव्हा लगेच माधवराव म्हणतात की भूमी बाळा, मला आता सगळ्याची हळूहळू टोटल लागायला लागली आहे की नेमकं काय घडलं असेल ते, पण आता सध्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू काहीही करू नकोस. तेव्हा ती म्हणते की बाबा आता तर मला हे घर सोडून यायचं आहे, इथली नोकरी सोडायची आहे मला, मला तसं सांगितलं आहे ना त्यांनी भानुशालींनी, म्हणून मला तसं करावं लागेल. बाबा म्हणतात की बाळा जरा थांब, मी तुझ्याशी नंतर बोलतो. आणि ते फोन ठेवून देतात आणि निलांबरीजवळ येतात आणि म्हणतात की निलांबरी, हे काय लावलंयस तू? स्वतःच्याच मुलीच्या आयुष्याशी का खेळतेस तू? तुला लाज वाटत नाही का? निलांबरी म्हणते की अहो काय झालंय काय तुम्हाला? आता तुमच्या मुलीचं लग्न ठरतंय, मग कशाला टेन्शन घेताय? एका चांगल्या मुलाशी आणि एकदम चांगल्या आणि पैसेवाल्या मुलाशी लग्न होतंय, मग कशाला काळजी करावी आपण? आपलं सगळं बघणार आहे ते. तेव्हा तिच्यावरती खेकसून उठून माधवराव म्हणतात की अगं तुला पैशापलीकडे काहीही दिसत नाही का गं मूर्खबाई? तुला कळत नाही का? अगं तुझ्या मुलीचं लग्न झालंय, तुला माहिती आहे, मला माहिती आहे, या समाजाला माहिती आहे, आणि तरीही तू तिच्या तोंडात शेण घालण्यासारखं कृत्य करायला का भाग पाडत आहेस तिला? अगं तुला कळतंय का तिचं लग्न झालंय आणि पुन्हा तू तिचं लग्न का लावून देतेस? एक तिच्या लक्षात नाही म्हणून. तेव्हा मग ती म्हणते की हो तिच्या नाही आहे ना लक्षात, मग आपण तिला काय आयुष्यभर असंच ठेवायचं आहे का? त्या आकाशशी लग्न झालं आहे पण तिला ते लक्षात नाही, मग तिला तिचं पुढचं आयुष्य देण्यासाठी मी हे सगळं करते. तुम्हाला काय वाटतंय की माझी मुलगी आहे ती, मला तिच्याबद्दल काळजी नाही आहे का? तिच्याबद्दल काळजी आहे ना, म्हणूनच मी तिच्या लग्नाचा विचार करते. तिने आयुष्यभर एकटं नको राहिला असाच विचार आहे. तेव्हा ते डोक्याला हात लावून म्हणतात की मला खरंच कळलं नाही, तो भानुशाली असा उघड उघड नाही बोलायचा, पण त्याचा डाव माझ्या कसं लक्षात आलं नाही मला कळलं नाही. पण तू तर घरातली आहेस ना, तूच कशी काय उलटलीस या सगळ्यावर? लक्षात ठेव, अगं तू आई आहेस की चेटकीन?
आणि स्वतःच्या मुलीबद्दलच असा विचार कशी करू शकतेस? तेव्हा मात्र निलांबरी खवळते. ती म्हणते की हो, या सगळ्यात माझा स्वार्थ होता, कारण माझी मुलगी त्या घरामध्ये आहे आणि ती भूमी जोपर्यंत त्या घरामध्ये आहे ना तोपर्यंत माझ्या पुनूला ही दुय्यम वागणूकच मिळत आली आहे, म्हणूनच तिला त्या घरातून काढण्यासाठी मी हे केलं. तेव्हा ते म्हणतात की काय आहेस तू, दुष्ट आहेस कायम, त्या बाबतीत माझ्या भूमीशी दुय्यमपणा केलास तू, प्रत्येक वेळेला तिच्या वाईटाचाच विचार केलास, कधीही काही केलं नाहीस. कुठल्या मुहूर्तावर तुला मी बायको करून आणली काय माहिती. अगं तू प्रत्येक वेळेला तुझ्या मुलीचाच का विचार करतेस? अगं माझी भूमी साधी आहे, निरागस आहे, हिच्याबद्दल तू इतकं वाईट का विचार करू शकतेस? त्याच वेळेला ती म्हणते की हो, केला मी वाईट विचार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिला मी काही कुठे ढकलत नाहीये, तिला चांगल्याच मुलाशी लग्न लावून देणार आहे. पण मग बाबा म्हणतात की हे सगळं करत असताना तू याचा विचार कर ना की तिचं अगोदरही लग्न झालंय आणि आकाशरावांचा पण विचार कर ना, तू त्यांच्याबद्दल इतका दुस्वास कशासाठी करत आहेस? त्याच वेळेला ती म्हणते की मी दुश्वास कोणाचाच करत नाही, पण मला इतकंच कळतं की माझ्या मुलीचं भलं झालं पाहिजे आणि या बाबतीत मी प्रत्येक वेळेला त्या भानुशालीला साथ देत राहिले आणि हे सगळं मी स्वतःच केलं आहे हे लक्षात ठेवा. त्याच वेळेला ते हात उगारतात तेव्हा ती म्हणते की काय का थांबलात, मारा ना, मारायचं आहे ना मला, पण ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुमच्या या सगळ्या गोष्टींमुळे काहीच फरक पडणार नाही, कारण मी त्या भानुशालीशी माझ्या भूमीचं लग्न लावून देणार म्हणजे देणार, काय करायचं आहे ते करा, असं म्हणून ती निघून जाते. त्याच वेळेला बाबांना टेन्शन येऊ लागतं, ते रडायला लागतात. ते म्हणतात की काय चाललंय देवा, माझ्या मुलीच्या पाठीशी राहा, खरंच खूप त्रास होता या सगळ्यामुळे, तिला बिचारी आजारी आहे. त्याच वेळेला आता बाबा आकाशरावांना फोन लावून म्हणतात की काय चाललंय काय, खरंच मला कळत नाही. तेव्हा आकाश म्हणतो की बाबा, हा भानुशाली हे सगळं मुद्दाम करतोय, भूमीच्या मेमरी गेल्याचा फायदा उठवून तो मला मुद्दाम मुद्दाम हे सगळं करतोय, फक्त मी भूमीला त्रास होऊ नये म्हणून काहीच बोलत नाहीये, तिला जर त्रास झाला तर म्हणूनच या सगळ्या गोष्टी लपवल्यात मी. खरं तर त्याच्यावर कधीही अविश्वास नव्हता दाखवला, पण असा हा वागेल कळलं नव्हतं. जेव्हा बाबा म्हणतात की अहो तुम्ही त्या बाहेरचे असं काय घेऊन बसलात, इथे घरातली माणसंच वैरी निघालेत, हे सगळं भूमीच्या आईने केलं आहे, त्याला साथ दिली आहे. आता आकाश म्हणतो की बाबा सध्या मी थांबवतोय आणि भूमीला थांबवण्यासाठी बघूया काय करता येईल ते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं भूमी बॅग घेऊन निघालेली असते आणि म्हणते की आकाश मी निघते, मला माझ्या नवऱ्याचा शब्द आता पाळावा लागेल. त्याच वेळेला आकाश भूमीला म्हणतो की भूमी, आता तुझ्यासाठी भानुशाली वकील म्हणजेच तुझ्या नवऱ्याचा, होणाऱ्या नवऱ्याचा शब्द मोठा झालेला आहे का, आणि तुझ्यासाठी मित्र म्हणून मी कोणी नाही का? तेव्हा भूमी त्याच्याकडे बघते आणि म्हणते की आकाश, कोणत्या हक्काने तू मला थांबवणार आहेस, मी कोण आहे तुझी? असं म्हटल्यावर आता दोघेही एकमेकांकडे बघतच राहतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.